चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून त्यांच्या पथकानं चोपडा शिरपूर रस्त्यावर दोन वेगवेगळ्या कारवाईमध्ये गांजा वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करून त्यांच्याकडून छत्तीस किलो गांजा तसेच Eeco Maruti car, motorcycle, mobile असा एकूण बारा लाख सोळा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरील दोन्ही कारवाईमध्ये सात संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. दोन्ही कारवाई पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ भिसे आणि पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वलटे यांच्या सह कर्मचाऱ्यांनी केली आहे. नवीन वर्षामध्ये चोपडा शहर पोलीस स्टेशनची गांजा तस्करी करणाऱ्यांविरोधातील ही तिसरी कारवाई आहे.
अ, काल अ, रात्री अ, आणि अ, आज पहाटे सकाळी पहाटे पहाटे अशा अ, दोन वेगवेगळ्या कारवायामध्ये चोपडा शहर पोलीस स्टेशन आणि एका केसेसमध्ये स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी अ, गांजाच्या अ, दोन चांगल्या कारवाया केलेल्या आहेत. अ, चोपडा ते शिरपूर जाणाऱ्या रस्त्यावर अकुलखेडा गावाच्या शिवारात ह्या दोन्ही कारवाया झालेल्या आहेत. पहिल्या कारवाईमध्ये दोन आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून साधारण साडेचार किलो गांजा आम्ही जप्त केलेला आहे. अ, त्याशिवाय त्यांच्याकडली जी वाहनं आहेत, मोबाईल्स आहेत, असा मुद्देमाल आम्ही त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. आणि दुसऱ्या कारवाईमध्ये साधारण साडे एकतीस किलो गांजा, त्याच्यानंतर त्यांच्याकडे एक इको मारुती गाडी, त्यांच्याकडे असलेले मोबाईल्स असा मुद्देमाल आम्ही त्यामध्ये जप्त केलेला आहे. दोन्ही कारवायामध्ये मिळून साधारण छत्तीस किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे आणि एकूण सगळे आरोपी आहेत, सात आरोपींना अटक केलेली आहे. अ, पूर्ण दोन्ही कारवायामध्ये बारा लाख सोळा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल, गांजा आणि इतर बाकीचा सर्व असा मुद्देमाल मिळून अ, आम्ही जप्त केलेला आहे. अ, चोपडा शहर अ, चे पी आय त्यांची टीम आणि दुसऱ्या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखेची टीम यांनी ही कारवाई केलेली आहे. अ, सर्व आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना.